पार्ट असे भेटणार वेगवेगळे. हे असं मशीन आहे, असे चार पार्ट भेटणार.
फुल बॉडी मसाज होणार याच्यामध्ये.
हो, ऑल बॉडी मसाज होणार. हे ऑल बॉडीसाठी आहे.
हां,
हे पायांच्या आणि हातांच्या तळव्यांसाठी आहे, मणक्यासाठी आहे आणि जॉईंटसाठी आहे.
ओके
हे असे चार पार्ट तुम्हाला यामध्ये भेटणार आहेत.
ओके ओके.
एक दिवसात दाखव.
ते प्रात्यक्षिक करून दाखवतात बघा आपल्याला.
मान, पाठ, कंबर, गुडघे, सांधे, पूर्ण ऑल बॉडी मसाज होणार.
खांदा खांदा दुखतो.
रक्ताच्या गाठी, दबलेल्या नसा, आकडलेल्या शिरा, पूर्ण ऑल बॉडी मसाज होणार. हेड मसाज वगैरे तुम्ही सगळं करू शकता याच्यावर.
त्यानंतर हिटिंग बॅग पण आहे तिथे. हिटिंग पॅड, सर्दी, खोकला, मान, छाती, पाठ, कंबर, पाय, गुडघे यासाठी.
बाराशे. हे मणक्यासाठी
तर नस मसाजर आहे इकडे पुढे.
हे आपण टू व्हीलर, फोर व्हीलर गाडीवर होते, मणक्याला त्रास होते, हे मणक्यासाठी तुम्हाला स्पेशल भेटणार आहे.
आणि हे काय आहे?
हे हॉट बॅग आहेत मॅडम.
हॉट बॅग कितीला आहे?
पाठीला, कमरेला, मानेला शेक घेण्यासाठी दोनशे.
तर इथे ह्या हिटिंग बॅग आहेत दोनशे रुपयाला
हे पूर्ण ऑल बॉडीसाठी,
आणि हे दोन हजारचं सतराशे रुपयाला, बाराशे रुपयाला मिळणार ना.
पाठ, मान, कंबर, गुडघे, सांधे, पूर्ण ऑल बॉडी मसाज होणार.
तर इथे हे हेड मसाजर आहे.
काय म्हणता?
त्यानंतर इथं लोकर लोकर वस्तूंचे प्रदर्शन व विक्री आहे. तर अहिल्याबाई पुण्यश्लोक अहिल्यादेवी मेंढी व शेळी विकास प्रेक्षण रांजणी. तर इथं लोकरीच्या बऱ्याचशाच वस्तू आहेत.
कुठले प्रोडक्ट आहे तुमच्याकडे?
आमच्याकडे लोकरीच्या वस्तू आहेत. लोकरीपासून
हम्म बोला.
हातात घेऊन बोला.
लोकरीपासून आपण जेन, उशा, चादर, सतरंजी अशा वस्तू तयार करतो.
हां हां. ओरिजिनल लोकर वापरलेली आहे याला.
ओरिजिनल लोकर वापरलेली आहे. काही ठिकाणी फिटिंगसाठी कॉटन वापरलेला आहे. असं सतरंजीमध्ये वापरलेला आहे. चादरमध्ये पन्नास टक्के लोकर, पन्नास टक्के कॉटन वापरलं आहे.
ओके ओके.
सतरंजीमध्ये हां रेट चादरचा अकराशे वीस आहे.
रेट काय त्याचे?
सतरंजी तीन प्रकारमध्ये आहे. एक तीन हजारची आहे, एक एकवीसशेची आहे, एक चौदाशेची आहे. असे हा
हे घोंगडा आहे ना? हा
हे घोंगडा आहे, आपल्या हातमागावर विणलेलं घोंगडा आहे.
आहे ना. काय प्राइस आहे त्याची?
हे त्याची बाराशे रुपये किंमत आहे आणि याची साईज पाच बाय साडेसात आपण चादरच्या आकाराची केलेली आहे. तसंच हे पूजेसाठी वापरण्यासाठी आसन आहे, पूजा आसन आहे, पूजा
हा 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 अच्छा अच्छा.
लोकरी बसून बनवलेलं आहे.
लोकरीपासून बनवले, पूर्ण लोकरीपासून. तसंच हे तुम्ही लेडीजसाठी शॉल बनवली आम्ही लोकरीची, म्हणजे घोंगड्यामध्ये शॉल
हा हा अच्छा अच्छा. थंडीमध्ये जास्त बरं आहे, उबदार असणार.
जास्त. आणि हे जे नाही ना, हे पाठीसाठी, पाठदुखीसाठी उपयोगी आहे.
हा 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 हा
अच्छा.
पाठदुखी वगैरे होत असेल ना तर खाली गादीच्या ऐवजी वापरतो.
हां हां हां. ओके ओके ओके. त्याचा रेट काय आहे?
छान आहे.
त्याचा अकराशे पन्नास.
ओके.
हा हा गा
काही कन्सेशन वगैरे?
नाही, आपलं शासनाचा महामंडळ आहे, शेळी मेंढी विकास त्याच्या माध्यमातून असतं.
अच्छा.
आणि त्या उशींमध्ये पण लोकरच आहे?
उशामध्ये पण आपण लोकर भरले, ज्याचं सूत तयार होत नाही, जी बारीक आखूड लोकर असते ती आपण त्यामध्ये भरली.
लोकर होय का? हा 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 अच्छा अच्छा हा. म्हणजे कापूस किंवा ते आता ज्या ह्याच्या गाद्या किंवा उशा वगैरे आलेले आहेत, तर त्यापेक्षा हे मला वाटतं छान आहे.
नाही नाही, आपल्या कापसाच्या उशीच्या गाठी होतात, ही लोकर असल्यामुळे गाठी होत नाही.
हा का गाठी होतात, बरोबर. हा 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 अच्छा हा हम्म हम्म हम्म.
तरी तुमचं पाणी पडलं, भिजलं तरी पण गाठी होत नाही.
हा नमस्कार.
एक मिनिट, एक मिनिट.
हे
मोठ्याने आवाज काढ. हम्म,
नमस्कार, मी निलेश शेडगे. हे आमच्याकडे सगळी वॉटर प्युरिफायर आणि गॅस शेगडीची रेंज आहे सगळी. आतापर्यंत आपण जे वॉटर प्युरिफायर वापरत होतो ते सगळे वॉटर प्युरिफायर असे असायचे की त्याला तुम्हाला फिल्टर टेक्निशियनला बोलवून तुम्हाला चेंज करावं लागतं. आता हे आपलं एक नवीन मॉडेल आलेले आहे की याला तुम्हाला तुम्ही स्वतः फिल्टर चेंज करू शकता, अशा पद्धतीचे हे फिल्टर आहे.
ओके. अच्छा अच्छा.
शिवाय या मशीनला दोन वर्ष कंपनीची संपूर्ण वॉरंटी आणि गॅरंटी येते, तर तुम्हाला ॲब्सोल्युटली दोन वर्ष काहीही खर्च राहत नाही. याच्यामध्ये चार प्रकारचे रंग अवेलेबल आहेत, तीन प्रकारची मॉडेल्स अवेलेबल आहेत. आता मी तुम्हाला दाखवलं हे एक्सक्लुझिव्ह मॉडेल आहे. याच्यामध्ये स्टँडर्ड आणि बेसिक मॉडेल येतं. याच्यामध्ये तुम्हाला काही कस्टमरचं बजेट कमी असेल तर कमी बजेटमध्ये पण चांगला प्युरिफायर मिळतो.
हम्म.
याच्यामध्ये बारीक मुंगी किंवा झुरळ वगैरे जाण्याची शक्यता नसते, म्हणजे हे कंपनीने काळजी घेतलेली आहे. दुसरं, आम्ही गॅस शेगड्यांमध्ये ग्लास टॉपच्या
ह्याची प्राइस सांगा ना पहिली.
याच्यामध्ये प्राइजेस आहेत, हे पंधरा हजार पाचशे आहे, सतरा हजार नऊशे आहे आणि हे मॉडेल आहे हे तेरा हजार पाचशे पर्यंत जातं.
हा हा काय डिस्काउंट वगैरे भेटणार?
याच्यामध्ये तुम्हाला आता डिस्काउंट ऑफर म्हणजे एक्झिबिशनला तुम्हाला एक मिक्सर छोटा पाचशे वॉटचा फ्री आहे.
हा,
म्हणजे तो तुम्हाला नाही नसेल घ्यायचा तर मॅडम कसं होतं की हे आता स्टॉलची ऑफर आहे, प्राइजेस त्याच राहतात.
आपल्याला फ्री घ्यायचं नसेल तर? ऑफर आहे. अच्छा अच्छा. हम्म,
याच्यामध्ये आता ह्या गॅस शेगड्या आहेत वेगवेगळ्या, त्याच्यामध्ये तुम्हाला glass top, stainless steel, Sunshine company, Jyoti company आणि सूर्या कंपनी अशा तीन कंपन्यांची आपली सगळी रेंज आहे.
हम्म. हा
आता ह्या ज्या आहेत ह्या पाच सहा महिन्यामध्ये नवीन लॉन्च झालेली ही सगळी मॉडेल आहे आणि याच्यामध्ये नवीन नवीन वेगवेगळे बर्नर आलेले आहेत. आता हे जर तुम्ही जवळनं जरा दाखवलं तर हे क्राऊन बर्नर आहे. याच्यामध्ये तुम्हाला जी फ्लेम येते ही रोटेटिंग फ्लेम येते आणि नेहमीपेक्षा तुम्हाला तीस टक्के गॅस वाचतो. हे थ्री डी बर्नर आहे, या बर्नरमध्ये सुद्धा गॅस सेव्हिंग आहे. काही लोकांना आतापर्यंत ग्लास टॉपची सवय होती, तर काही लोक म्हणतात की आम्हाला स्टेनलेस स्टीलमध्ये लेटेस्ट पाहिजे, तर हे नवीन आलेलं आहे.
हा हा
शिवाय हे क्राऊन फ्लेम काही वाऱ्याने किंवा हे विजू नये म्हणून हे फ्लेम गार्डवाले पॅन सपोर्ट आहे.
हम्म. कवर दिले.
हे अगदी शंभर वर्ष तुम्ही शेगडी वापरा, या शेगडीला काही प्रॉब्लेम येणार नाही. हे पूर्ण दोन अडीच एम एमचं स्टेनलेस स्टीलची एकच वन पीस प्लेट आहे आणि त्याला हे ह्या पद्धतीचे बर्नर आहे.
प्राइस काय त्याची?
ही प्राइस आहे चौदा हजार सातशे जाते. याला एक्सचेंज ऑफर आहे. प्लस याला तुम्हाला साडेसातशे वॉटचा एक मिक्सर गिफ्ट आहे.
सगळ्या ह्याला मिक्सरच आहेत.
नाही मॅडम, कसं आहे की त्याच्याबरोबर आम्ही पाचशे वॉटचा मिक्सर ठेवलेला आहे, याच्याबरोबर साडेसातशे वॉटचा मिक्सर. आणि हे जे आहे हे सूर्याचं आहे, हे पण चांगलं आहे.
हम्म.
त्याच्यामध्ये तुम्हाला स्लिम बॉडी, हे रेग्युलर टाईपमध्ये आहे, अठरा गेजचं स्टील आहे हे.
हम्म.
आणि हे फाय जी टेकचे बर्नर आहेत, नवीन आलेली सगळी टेक्नॉलॉजी.
हम्म.
हे कॅप्रेसी म्हणून बर्नर येतात, याच्यामध्ये फ्लेम अशी गोल गोल फिरते, रिव्हॉल्विंग फ्लेम येते, त्याच्यामुळे गॅस तुमचा वाचतो आणि स्वयंपाक पण फास्ट होतो.
हम्म. त्याची काय चौदा हजार पाचशे
नाही, हे याची रेंज कमी आहे, हे तेरा हजार पर्यंत जाते.
वरचे ह्याच्यावरती चौदा हजार पाचशे.
हां, ही चौदा हजार सातशे आहे. आणि याला अशा पद्धतीचं हे आहे बघा, आता हे जर तुम्ही ट्रे बघितले तर हे असं आहे, याला स्पिन आहे, तुम्हाला क्लीन करायला वॉश करायला एकदम सोपं जातं.
हा.
आणि पॅन सपोर्ट हा असा आहे. सगळ्या मजबूत सगळ्या शेगड्या आहेत.
अच्छा.
पंधरा घटकामध्ये बनवलेलं आहे. अंगदुखी, गुडघेदुखी, पाठ, कंबर, विंचू चावणे, सर्दी, खोकला, पाय मुरगळणे, सूज येणे, आमवात, संधिवात सर्वांना हे तेल चालतं.
मलम एकच उपयोग आले.
पंचवीस दुखण्यावरती हे तेल चालतं पूर्णपणे.
हे का?
हो, हे बघा, क्रीम आहे, क्रीम पण आहे चांगली.
किती रुपयाने आहे ते?
हे दोनशे रुपयाला ताई, पन्नास एम एल घेतली की तुम्हाला शंभर दीडशे रुपयाला येणार. हे सामकील काढण्यासाठी पण आहे आपल्याकडे.
सामखीमुळे अस्वस्थ. तर इथे हे हे कसे आहे?
कारपेट कारपेट दो हजार का है, पाँच बाई सात का.
हा कार्पेट और ये
ये आपको अढ़ाई सौ.
अडीचशे.
पूर्ण गव्हाच्या पिठात दूध मिक्स करून मिल्क बिस्किट आहे स्पेशल. आणि हे सेंद्रिय गुळाचं आहे, काळं गुळ, शुद्ध गुळ म्हणतात त्याला.
तर इथे अन्नपूर्णाचे बरेचसेच प्रॉडक्ट आहेत.
अच्छा,
सेंद्रिय गुळाचं बिस्किट येते. कोणतंही घेतला शंभरला, डिस्काउंट मध्ये लावलेलं आहे होलसेल मध्ये.
ओके.
हे कसले आहेत नाचणीचे?
नाचणीचे.
अच्छा हा हा हा.
हे गव्हाच्या पिठाचं आहे. हे खवा स्पेशल बिस्किट आहे.
हे खवा स्पेशल कसं आहे? कसं आहे?
शंभरला पॅकेट, एकशे तीस ला आहे,
शंभरलाच येतो हे आपण दर्शन येतो बघा यातून.
हा हा हा.
शंभरला बसते होलसेल.
हे चार हजार रुपये आणि ते अठ्ठावीसशे रुपये, साडेपाच हजार.
इथे विविध प्रकारचे बैलगाडी आणि अ, बैल वगैरे आहेत बघा विकायला.
आणि अ, म- कसलं मटेरियल आहे याच्यामध्ये?
फायबर आहे पूर्ण.
फायबरचं.
खूप सुंदर हे आहे हा, फायबरचे आहे
सुंदर सुंदर बघा, अ, बैल जोड्या इथे आहेत. गाय आणि वासरू सुद्धा आहे.
बैलगाडी, खूप सुंदर हे आहे.
तुम्हाला इथे शोकेस ठेवू शकता इथे ज्यांना आवडेल.
ते बैलांचे हे पण हे की होल्डर पण आहे बघा, छान आहे.
हे.